मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्व? आशा आहे की सर्वजण ठीक असतील. तर भावा आणि बहिणींनो, आज खूप खूप मोठी खुशखबर आहे. ती खुशखबर ऐकून तुम्हाला पण बरं वाटेल. तर भावा आणि बहिणींनो, मला एक यूट्यूबवर अनमोल हेल्प म्हणून चॅनेल सापडलं होतं व्हिडिओ बघत बघत. तर त्या चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर दिलेला होता. त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले, पण माझं चॅनेल मोनिटाईज करून दिलं आहे आणि आज मला खूप आनंद होत आहे त्या गोष्टीचा. तर माझं आहे हे चॅनेल मोनिटाईज झालेलं आहे. तर आता त्या खुशीमध्ये मी बाहेर चालले बघा पिझ्झा खायला. तर मला पिझ्झा खूप आवडते, म्हणलं खुशीमध्ये पिझ्झा खावं. तर भाऊ आणि बहिणीनं, तुम्ही आता माझ्या चॅनेलला भरभरून सपोर्ट करा, कारण माझं चॅनेल आता मोनिटाईज झालेलं आहे. परमेश्वराला चिंता होती, माझं कष्टाचं आणि इमानदारी इमानदारीचं फळ होतं, ते मला भेटलं. तर आज व्हिडिओ काढायचा मुद्दाच हा आहे. तर सगळेजण लक्षपूर्वक ऐका. तर सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक दिवस नक्की मला पण यूट्यूबचं पेमेंट येईल. आणि ह्याच्या त्याच्या पाया पडून ते शक्य झालं नाही. तो माणूस खूप लांबडला आहे, त्याच्यावर विश्वास ठेवायसारखं काही नव्हतं, पण तरी बी विश्वास ठेवून कसं कसं केलं त्याच्या त्याच्या जीवाला माहिती. माझे सगळे ईमेल I D वगैरे त्याच्या हातात गेलेले आहे. पण असो, त्या वरच्यावर विश्वास आहे माझा, त्यामुळं मला काळजी करायची काही गरज नाही आहे. तर त्यानं माझं चॅनेल मोनिटाईज करून दिलेलं आहे आता. तर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम आणि सपोर्ट राहू द्या, हीच इच्छा आहे तुमच्याकडं. तर भावा आणि बहिणीनो, मी पिझ्झा खाऊन ऑलरेडी आलेले आहे. पिझ्झाच्या ठिकाणी बेकरीमध्ये मला व्हिडिओ काढता आला नाही, म्हणून आता व्हिडिओ काढायले. आता वाजले तर आठ, आता चालले रूमकडं. अंधार अंधार पडलाय बघू शकता. तर पिझ्झानं काय पोट भरलं नाही बघा. आता घरी जाऊन काहीतरी करून खावं लागेल. तर मस्त वाटले पिझ्झा. चॅनेल मोनिटाईज झालं त्या खुशीमध्ये आज मी पिझ्झा खाल्ली एकटीनं. तर खूप छान लागलं टेस्ट पिझ्झाची बरं का. कसं तरी आता जॉब भेटला होता मला, तर अचानक आजारी पडले. गेल्या महिन्यात चौदा हजार रुपये पेमेंट चांगलं आलं होतं. आता ह्या महिन्यात बघा आठ नऊ हजारच पेमेंट येते. अजून पेंडिंग तीन सुट्ट्या राहिल्यात माझ्या, म्हणजे टोटल नऊ सुट्ट्या होत्या. आता काय परवडायचं मला हा जॉब तरी. लई टेन्शन आहे हो जीवाला, लई टेन्शन आहे.
तर भावा आणि बहिणींनो, आता मी आले बघा रूमवरती. आता सकाळची थोडी भाजी आहे बघा आणि चपाती. म्हणलं फेकून कशाला देई म्हणून आता खायला चालू केले. तर तुम्ही पण या जेवायला. नुसत्या पिझ्झानं कुठं काय पोट भरत असते का म्हणलं, आधीच तर अशक्तपणा झालाय, थोडं खाऊन घ्यावं म्हणलं दोन घास. खायले बघा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की ह्या जगात कोणी कोणाचं नाही. जितकं मी स्ट्रगल करायला तितकं कोणच स्ट्रगल करत नसेल बघा. हिमतीनं आणि खंबीरवाणी तोंड देत चालले ह्या आयुष्याला मी. ना भावाचा आधार आहे, ना मायबापाचा आधार आहे, ना नवऱ्याचा आधार आहे, आणि दुनिया तर कोण कुठली कोण आधार देत असते. दुनिया फक्त हसायला येते, हसायला, बाकी काय नाही. पण तरी मी कंबर बांधून लढायला लागले ह्या आयुष्याला, तीच मला लई मोठी मोठा अभिमान वाटते मला. आता मी जेवण करते, थोडं जेवण झालं की बोलते. तर भावा आणि बहिणींनो, आता बघा हातरून केलं आहे, आता झोपायची वेळ झाली आहे. तर आता झोपावं म्हणलं, दुखण्याचं अंग आहे, आराम करावं. कारण जास्त जागलं, जास्त बडबड केलं किंवा डान्स वगैरे केला तर आणखीन जास्त दुखणं वाढेल. त्यामुळं म्हणलं आता हे राहिलेला एक शॉट पूर्ण करावा आणि झोपावा म्हणलं. तर भावा आणि बहिणींनो, खरंच माझ्यासारखी वेळ कोणावर येऊ नाही बघा. मी आज लय कठीण परिस्थितीतून चालले, माझ्या माझ्या जीवाला माहिती. डॉक्टर म्हणले होते अठरा हजार खर्च येईल दवाखान्याला, एवढं माझं दुखलं आणि सरकारीमध्ये गेले म्हणून माझा खर्च वाचला नाही तर मी काय करायचं होतं आज सांगा. जवळ काही नसल्यावर लय अवघड असते हो, लय अवघड असते. माझ्याकडे तर घर नाही, दार नाही, पैसा नाही, पाणी नाही, प्रॉपर्टी नाही किंवा कोणी आधार नाही. मी कसं करायचं सांगा तुम्हीच आता. आता सगळं कसं तरी धकायले म्हणून धकायला लागले सगळ्या गोष्टी, नाही तर जिंदगी झंड झाली माझी तर झंड. कोणावर सध्या अशी वेळ येऊ नये. माझं शिक्षण कमी असल्यामुळं मला जॉबची पण लई प्रॉब्लेम येते. तर जॉब करण्यासाठी पटकन जॉब भेटत नाही. एखादा भेटला चांगला तर मग तिथं माणसं का कव कव करणार, चिडचिडपणा करणार, त्रास देणार. मग तिथून आपल्याला कंटाळा येणार, नगं वाटणार जॉब करायचं, मग आपण जॉब सोडणार. हे अशा भानगडी होत चालल्या आता. नाही करावं तर कसं मग? अशा दुखण्या भाण्याला कुठून पैसे आणावे? लेकरा बाळाचं तर कुठं लांबच राहिलं बघा. काय सांगावं तुम्हाला आता, लय अवघड आहे. तर तुम्ही मायबाप हो, मला सपोर्ट करा. तर तुमच्या सपोर्टमुळं त्या लेकरायचं काय तर धडभलं होईल, नाही तर लय अवघड आहे. तर आता झालं आहे माझं चॅनल मोनिटाईज, तर तुमचा भरभरून सपोर्ट राहू द्या मला आणि मला असंच पुढं न्यायचा प्रयत्न करा. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर गुड नाईट, बाय बाय.